सर्वांना नमस्कार. Dnyandeep Classes Ambad या यूट्यूब चॅनलवर आपण इयत्ता 5वीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नवोदय परीक्षेचा अभ्यासक्रम या चॅनलवरून आपण अपलोड करत आहोत आणि आजचा आपला हा तिसरा व्हिडिओ आहे. या आधीचे दोन व्हिडिओ जर आपण पाहिले नसतील तर ते चॅनलवर बघावेत, कारण त्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या संकल्पना आपण समजावून घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये आपण समसंख्या म्हणजे काय, सम आणि विषम संख्या पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण मूळ संख्या आणि संयुक्त संख्या यांच्यावर चर्चा केली होती आणि आज आपण पुढच्या ज्या संख्या आहेत, पुढचा जो संख्यांचा प्रकार आहे तो या ठिकाणी सुरुवात करूया. चला तर ज्या विद्यार्थ्यांनी या आधीचे व्हिडिओ बघितले नसतील त्यांच्यासाठी आपण थोडंसं थोडक्यात काही मिनिटात आपण रिकॅप करू. तसं तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला पाहिजे, कारण संकल्पना व्यवस्थित त्यामध्ये समजून सांगितलेली असते. तर या ठिकाणी पहा, समसंख्या. समसंख्या कशाला म्हणायचं आहे, तर ज्या संख्येच्या एकक स्थानावर 2 4, लक्षात घ्या, ज्या संख्येच्या एकक स्थानावर काय असतंय 2 4 6 8 10. ओके, ज्या संख्येच्या एकक स्थानी 2 4 6 8, सॉरी 10 नाही 0, ज्या संख्येच्या एकक स्थानी 2 4 6 8 आणि 0 यापैकी एखादा अंक येतो किंवा 0 2 4 6 8 यापैकी एक अंक येतो, अशा संख्येला आपण समसंख्या म्हणतो. उदाहरणार्थ पहा, समजा 530 ही संख्या एकक स्थानावर 0 आलेलं आहे, मग ही समसंख्या आहे. 400 या ठिकाणी 48 बघा, 448 एकक स्थानावर 8 आलेला आहे, तर ही समसंख्या आहे. त्यानंतर विषम संख्या आपण समजावून घेतलं होतं. विषम संख्या म्हणजे अशा प्रकारची संख्या ज्या संख्येच्या एकक स्थानी 1 3 5 7 9 यापैकी या गटातून एखादा अंक एकक स्थानावर जर येत असेल तर त्याला आपण विषम म्हटलेलं आहे. समजा 729 एकक स्थानी या गटातला अंक आला मग ती विषम आहे, एकक स्थानावर या गटातला अंक आला तर ती सम आहे. ओके, त्यानंतर आपण बघितलं होतं मूळ संख्या. आता बघा मूळ संख्या, मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला एक व त्याच संख्येने भाग जातो अशा संख्यांना मूळ संख्या म्हणतात, किंवा ज्या संख्येला दोनच विभाजक असतात. उदाहरणार्थ समजा 11 बघा, 11, 11चे दोनच विभाजक 1 आणि 11, 11ला 1 आणि 11नेच भाग जातो. 17 यांना सुद्धा 1 व 17नेच भाग जातो, म्हणून या मूळ संख्या आहे. मग संयुक्त संख्या कोणत्या, तर संयुक्त म्हणजे ज्यांना 2 पेक्षा जास्त विभाजक असतात, ज्यांना 2 पेक्षा जास्त संख्यांनी भाग जातो. जसं की समजा 12 आहे, 12 आहे, तर 12ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो, 1ने जातो, 2ने जातो, 3ने भाग जातो, 4ने जातो, 6ने जातो आणि 12ने जातो. कसं लक्षात आलं आपल्या हे एवढ्या संख्यांनी भाग जातो, तर 12 ही संख्या या सर्व संख्यांच्या पाढ्यात येते, म्हणजे 12चे एवढे विभाजक आहेत आणि म्हणून ही संयुक्त संख्या आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे दोन्ही व्हिडिओ मी तुम्हाला म्हणजे आधी ज्यांनी बघितले नसतील त्यांच्या सोयीसाठी या ठिकाणी बनवलेत. म्हणजे आपण इथं चर्चा केली आधीच्या व्हिडिओमध्ये काय बघितलंय, पण व्हिडिओ अधिक चांगल्या पद्धतीनं जर तुम्ही समजावून घेतल्या तर या संकल्पना अधिक तुमच्या चांगल्या क्लिअर होतील.
बरं, यानंतर आपण बघूया आजचा जो आपल्याला प्रकार बघायचा आहे तो आहे जोडमूळ संख्या. आता जोडमूळ संख्यांना आपण इंग्रजीमध्ये म्हणतो ट्विन प्राईम नंबर्स. ओके, त्याला काय म्हणायचं आहे? ट्विन प्राईम नंबर्स म्हणजे जोडमूळ संख्या. तर जोडमूळ संख्या कशाला म्हणतात हे आपण या ठिकाणी चांगलं समजावून घेऊया. बघा, जोडमूळ संख्या म्हणजे कोणत्या? तर ज्या मूळ संख्यांच्या जोडीमध्ये दोनचा फरक असतो, लक्षात घ्या, ज्या मूळ संख्यांची जोडी. आता या ठिकाणी जी व्याख्या दिली, जी अट आहे ती काय का, ज्या मूळ संख्यांच्या जोडीमध्ये, म्हणजे मूळ संख्या, दोन्ही संख्या. आता संख्यांची जोडी म्हटल्यावर या ठिकाणी बघा 10 12 ही संख्यांची जोडी आहे, 24 30 ही संख्यांची जोडी आहे, त्यानंतर 3 5 ही संख्यांची जोडी आहे. दोन संख्या असली त्याला संख्यांची जोडी म्हणू आपण. पण संख्यांची जोडी कशी लागते आपल्याला? ज्या मूळ संख्यांच्या जोडीमध्ये अशा प्रकारच्या कोणत्याही दोन संख्या चालणार नाहीत. जोडी कोणत्या संख्यांची पाहिजे? मूळ संख्यांची जोडी पाहिजे. ही मूळ संख्यांची जोडी आहे. ओके, बर, अजून जर बघितलं आपण समजा 11, हा या ठिकाणी 11, इथे काय 11 आणि 19, 11 आणि 19 ही पण काय आहे? ही पण मूळ संख्यांची जोडी आहे. पण आपल्याला पुढची कंडिशन काय सांगते बघा, ज्या मूळ संख्यांच्या जोडीमध्ये दोनचा फरक असतो, कितीचा फरक असतो? दोनचा फरक असतो, अशा संख्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. लक्षात घ्या, व्याख्या ही ऐकून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पाठ करायची, लिहून घेऊन त्याला समजावून घेऊन पुन्हा पुन्हा लक्षात ठेवायची, म्हणायचे त्याला, मग तुम्हाला ह्या व्याख्या चांगल्या पाठ होणार आहेत. तर लक्षात घ्या, ज्या मूळ संख्यांच्या जोडीमध्ये दोनचा फरक असतो अशा संख्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. ज्या मूळ संख्यांच्या जोडीमध्ये दोनचा फरक असतो, फरक म्हणजे त्यांची वजाबाकी, लक्षात घ्या किती, ज्या मूळ संख्यांच्या जोडीमध्ये दोनचा फरक असतो अशा संख्यांना जोडमूळ संख्या असे म्हणतात. आता या ठिकाणी आपण संख्यांच्या जोड्या घेतल्या, 10 12 ही संख्यांची जोडी आहे, पण ही मूळ संख्यांची जोडी नाही, म्हणून या जोडमूळ संख्या नाहीत. ही पण जोडमूळ संख्या म्हणजे या पण जोडमूळ संख्या होणार नाही. 3 आणि 5 ही मूळ संख्यांची जोडी आणि यांच्यातला फरक जर बघितला आपण तर 5 मधून 3 वजा केले, उत्तर काय आलं? 2. ओके, मग या मूळ संख्यांच्या जोडीतला जो फरक आहे तो 2 आहे, म्हणून 3 व 5 ही कोणती आहे तर जोडमूळ संख्या आहे. ही जोडी जोडमूळ संख्यांची आहे. 11 आणि 19 दोन्ही मूळ संख्या आहेत, पण यांच्यात फरक कितीचा आहे? यांच्यात फरक 8चा आहे, तर 8चा फरक आहे, तर मग या जोडमूळ संख्या होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपल्याला त्यासाठी तुम्हाला 1 पासून 100 पर्यंतच्या जेवढ्या काय मूळ संख्या आहेत त्या अगोदर चांगल्या पाठ पाहिजे. पहा, 1 पासून 100 पर्यंतच्या ज्या मूळ संख्या आहेत त्या कोणकोणत्या आहेत? 2, 3, 5, 7.
11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97 अशा एकूण 25 मूळ संख्या आहेत. 1 पासून 100 पर्यंत किती आहेत? 25 मूळ संख्या आहेत. 25 मूळ संख्या. मग यांच्यामधल्या कोणत्या मूळ संख्या आपल्याला शोधायच्यात? यांच्यातील आपल्याला अशा दोन मूळ संख्या, अशा मूळ संख्या शोधायच्या की ज्यांच्यामध्ये 2चा फरक असला पाहिजे, ज्यांची वजाबाकी 2 असली पाहिजे. मग त्या जर आपण यांच्यातून शोधल्या तर त्या अशा प्रकारे आपल्याला सापडतील. पहा, 3 व 5, 3 व 5, 5 मधून 3 वजा करा, किती फरक निघायला लागलाय? 2 फरक आहे. मग 5 वजा 3 फरक आहे 2, म्हणजे ही जोडमूळ संख्यांची पहिली जोडी. त्यानंतर पुढे गेलं तर 5 आणि 7 आहे, म्हणजे 5 7. पुढे गेलं अजून तर 11 आणि 13 आहे, 11 आणि 13 ही जोडमूळ संख्यांची जोडी आहे. त्या पुढे जाऊन आपल्याला 19, 17 आणि 19 ही जोडमूळ संख्यांची जोडी आहे. ओके, कारण यांच्यामध्ये 2 2चा फरक आहे. विद्यार्थी मित्रांनो, मोठ्या संख्येतून लहान संख्या जेव्हा वजा करतो त्यावेळेस प्रत्येक वेळी वजाबाकी या ठिकाणी 2 मिळायला लागली, म्हणून यांना आपण जोडमूळ संख्या म्हटलेलं आहे. यानंतर 29 31 मध्ये 2चा फरक आहे, 41 43 मध्ये 2चा फरक आहे, 59 61 मध्ये 2चा फरक आहे आणि 71 73 मध्ये सुद्धा 2चा फरक आहे. आणि म्हणून या सर्व जोड्या जोडमूळ संख्यांच्या आहेत. मग या ठिकाणी काय लक्षात येतं आपल्या, तर 1 ते 100 पर्यंत, 1 पासून 100 पर्यंत एकूण जोडमूळ संख्यांच्या 8 जोड्या आहेत. 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्यांच्या एकूण किती? 8 जोड्या आहेत. हे ध्यानात घ्यायचंय, लक्षात घ्या. 1 पासून 100 पर्यंत जोडमूळ संख्यांच्या 8 जोड्या आहेत. पण आता हे जोडमूळ संख्या विद्यार्थ्यांना कधी लक्षात बसणार आहे? पालकांसाठी सूचना आहे, तर त्यांना अगोदर मूळ संख्या म्हणजे काय हे आधी चांगलं समजलं पाहिजे. मूळ संख्या म्हणजे काय हे अधिक चांगलं समजण्यासाठी व्हिडिओ नंबर 2 तुम्ही जर बघितलं तर त्यांना मूळ संख्या समजतेलही आणि 100 पर्यंतच्या या सर्व मूळ संख्या त्यांना पाठही होणार आहेत. ओके, 1 पासून 100 पर्यंत असणाऱ्या या सर्व 25 मूळ संख्या आहेत, या त्यांना लक्षात राहिल्या पाहिजे. आणि मग या जर लक्षात राहिल्या तर त्यावरून त्यांना जोडमूळ संख्या सुद्धा लक्षात राहायला मदत होईल. कारण मूळ संख्या आल्या तरच जोडमूळ संख्या येणार आहे, कारण मूळ संख्यांमधूनच जोडमूळ संख्या निघतात. आणि त्याची काय अट आहे की ज्या मूळ संख्यांच्या जोडीमध्ये, ओके, कितीचा फरक पाहिजे? 2चा फरक. मग त्यांना कोणत्या संख्या म्हणायचं? तर जोडमूळ संख्या असं म्हणायचं. ओके, आणि 1 ते 100 पर्यंत एकूण किती? 8 जोडमूळ संख्या आहेत. 8 जोडमूळ संख्या आहेत, हे आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आहे सहमूळ संख्या. आता सहमूळ संख्या कशाला म्हणतात? तर सहमूळ संख्या म्हणजे को प्राईम नंबर, इंग्रजीमध्ये आपण याला को प्राईम नंबर्स असं म्हणतो, सहमूळ संख्या.
आता त्याची व्याख्या बघूया. तर इथे मूळ संख्या, मूळ हा शब्द आला म्हणजे मूळ संख्या नाही, लक्षात घ्या. तर व्याख्या समजून घेऊन आपल्याला सहमूळ संख्या काय असते हे चांगलं समजणार आहे. तर कोणत्याही दोन संख्यांचा सामायिक विभाजक, सामायिक विभाजक, आता विभाजक हा जो शब्द आहे तो आपण या ठिकाणी समजावून घेऊया. विभाजक कशाला म्हणतात? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला भागाकार तर येतच असणार आहे. ओके, समजा तुम्हाला मी जर सांगितलं 40 या संख्येला इथे 8 ने भाग द्या, तर 40 या संख्येला 8 ने भागायचं आहे. ज्या संख्येला भाग द्यायचा त्या संख्येला आपण या ठिकाणी भाज्य म्हणतो, भाज्य. ओके, त्याला म्हणायचं भाज्य. ज्याने भाग द्यायचा, ज्या संख्येने भाग द्यायचा त्याला म्हणायचं भाजक, भाजक. ओके, त्यानंतर 8चा पाढा कितीपर्यंत म्हणल्यावर 40 येणार आहे? 8चा पाढा 5 पर्यंत म्हणल्यावर 40 येणार आहे. 8 पंचे किती? 40. 8चा पाढा 5 पर्यंत म्हणलं म्हणून वरती 5 लिहिले, उत्तर काय आलं? 40 आलं. 8चा पाढा 5 पर्यंत म्हणल्यावर म्हणून 40 आपण इथं वजा करायला घेतलेत. मग 40 मधून 40 गेले की उत्तर 0 आलं, याला आपण म्हणतो बाकी. आणि वरती 8चा पाढा कितीपर्यंत म्हणला, ही जी संख्या दर्शवते त्याला आपण शब्द वापरतो भागाकार. मग आता ज्या संख्येला भाग दिला जातो त्याला जनरली आपण भाज्य म्हणतो आणि ज्याने भाग दिला जातो त्याला भाजक म्हणतो. आलेलं उत्तर वरती आलेलं जी संख्या आहे त्याला भागाकार म्हणतो, खाली उरलेली असते बाकी. पण मग भाजकचं विभाजक कधी होतं आणि भाज्यचं विभाज्य कधी होतं हे आपण समजून घेऊया. आता त्यासाठी अजून एक उदाहरण घेऊ, अजून दोन उदाहरणं घेऊ, म्हणजे तुम्हाला अधिक चांगलं समजणार. या ठिकाणी बघा, समजा मी 31 संख्या घेतली, 31, आणि 31ला 2 ने भाग द्यायला लागला, तर 31ला 2 ने भाग दिला तर 2चा पाढा 1 पर्यंत म्हणावं लागेल, बे एक बे. ओके, मग 3 मधून 2 गेले, उरला 1, खाली काय आलंय 1, किती झाले 11. मग 2चा पाढा किती म्हणावं लागेल? 2च्या पाड्यात 11 नाही, मग 2चा पाढा 11 किंवा त्यापेक्षा लहान संख्या येईपर्यंत म्हणायचं, म्हणजे 5 पर्यंत. बे पंच 10, बे पंच 10. या ठिकाणी काय 11 मधून 10 गेले, उरला 1. आता या ठिकाणी भाज्य काय, तर या ठिकाणी 31 ही संख्या भाज्य आहे. त्यानंतर 2 ने भाग दिला म्हणून 2 ही काय भाजक आहे. ओके, भाजक आहे. आणि उत्तर जे आलं, भागाकार जो आलेला आहे आपला, भागाकार आला 15 आणि बाकी जी उरलेली आहे ती बाकी आहे 1. मग विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दोन उदाहरणं आपण घेतलीत भागाकाराची. अलीकडच्या उदाहरणामध्ये जर तुम्ही निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल या ठिकाणी बाकी 1 उरलेला आहे. बाकी काय उरलेला आहे? 1 उरलेला आहे. आणि पलीकडच्या उदाहरणामध्ये जर तुम्ही बघितलं तर बाकी हा 0 आलेला आहे. मग ज्या भागाकाराच्या क्रियेमध्ये, लक्षात घ्या, ज्या भागाकाराच्या क्रियेमध्ये बाकी काय येतो? शून्य येतो. ज्या भागाकाराच्या क्रियेमध्ये बाकी शून्य येतो, ज्या भागाकाराच्या क्रियेत काय येत असतो? बाकी शून्य येत असतो, अशा ठिकाणी भाज्याला आपण काय म्हणतो? भाज्याला आपण विभाज्य म्हणतो आणि भाजकाला आपण विभाजक असे म्हणतो. लक्षात घ्या, भाज्य आणि विभाज्य याच्यातला फरक काय आहे? तर इथं ज्या संख्येला भाग दिला जातो त्याला जनरली आपण भाज्य म्हणतो, पण भागाकार पूर्ण झाल्यावर बाकी जर असा शून्य आला तर भाज्य न म्हणता याला म्हणायचं विभाज्य म्हणायचं. याला काय म्हणायचं? विभाज्य. आणि भाजक न म्हणता याला काय म्हणायचं? विभाजक म्हणायचं. लक्षात घ्या, भाजक न म्हणता याला म्हणायचं विभाजक. भाजकाच्या ऐवजी विभाजक का झालंय हे लक्षात आलं तुमच्या? तर भाजकाच्या ऐवजी हे विभाजक याच्यासाठी झालंय कारण या भागाकाराच्या क्रियेमध्ये बाकी शून्य आलेला आहे आणि या भागाकाराच्या क्रियेमध्ये बाकी 1 आलेला आहे, म्हणून इथं ज्या संख्येला भाग दिला ती भाज्य आहे, ज्याने भाग दिला ती भाजक आहे. ओके, तर भाज्य आणि विभाज्य, भाजक आणि विभाजक याच्यातला फरक तुमच्या लक्षात आला असेल. तर विभाजक शब्द जो आहे, विभाजक म्हणजे ज्याने भाग दिला जातो ते. आता आपण पुढे जाऊया. कोणत्याही दोन संख्यांचा सामायिक विभाजक काय असेल? 1 असेल. या ठिकाणी ध्यानात घ्या, कोणत्याही दोन संख्यांचा सामायिक विभाजक 1 असेल, एक ही संख्या असेल तर त्या संख्यांना सहमूळ संख्या किंवा सापेक्ष मूळ संख्या असे म्हणतात. आता उदाहरण आपण या ठिकाणी घेतलंय, त्याला आपण समजावून घेऊया. 11चे विभाजक, 11ला ज्या ज्या संख्यांनी भाग जातो त्यांची लिस्ट केली तर 1 व 11 या दोन संख्या आहेत. 11ला ज्या ज्या संख्यांनी भाग जातो त्याची लिस्ट केली तर 1 व 11 या संख्या आहेत. ओके, मग 11चे विभाजक काय आहेत? 2 आहेत. आणि 15 या संख्येचे विभाजक बघा, तर 15ला 1ने भाग जातो, 3ने भाग जातो, 5ने भाग जातो आणि 15ने भाग जातो. मग याच्यामध्ये भाग जाणाऱ्या संख्या म्हणजे विभाजक. ओके, आणि भाग गेल्यानंतर आता इथं सामायिक बघा, सामायिक विभाजक कोणता आहे? तर 11 व 15च्या विभाजकामध्ये 1 हा सामायिक विभाजक आहे. 1ने 11लाही भाग जातो आणि 1ने 15लाही भाग जातो. मग इथं सामायिक विभाजक काय आलेला आहे? सामायिक विभाजक आलेला आहे 1. आणि सामायिक विभाजक जर 1 आहे तर या ठिकाणी लक्षात घ्या 11 व 15 या सहमूळ संख्या आहेत. ओके, त्यानंतर आपण घेऊया 20 आणि 27. 20चे विभाजक, 20ला ज्या ज्या संख्येने भाग जातो, 1ने जातो, 2ने जातो, 4ने भाग जातो, 5ने जातो, 10ने जातो आणि शेवटी 20ने भाग जातो. त्यानंतर 27 या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो? 1ने भाग जातो, 3ने जातो, 9ने भाग जातो आणि 27ने जातो. मग सामायिक विभाजक जर तुम्ही बघितला तर सामायिक विभाजक जो आहे 1 आणि म्हणून 20 आणि 27 या संख्या सहमूळ संख्या आहेत किंवा त्याला सापेक्ष मूळ संख्या असे म्हणतो आपण. सहमूळ संख्या अथवा सापेक्ष मूळ संख्या असे आपण त्या ठिकाणी त्याला म्हणत असतो, हे ध्यानात घ्या. तर सहमूळ किंवा सापेक्ष मूळ म्हणतो. ओके, आता अजून एखादं उदाहरण घेऊया. पहा 30 आणि 45, तर 30चे विभाजक आधी लिहू आपण. 30 मध्ये पहा 1, 1ने भाग जातो, 2ने भाग जातो, 3ने भाग जातो, त्यानंतर 5ने भाग जातो, 10ने भाग जातो, 15ने जातो आणि 30ने भाग जातो. त्यानंतर 45 ही संख्या पहा किती कितीने भाग जातो, 1ने भाग जातो, 3ने भाग जातो, 5ने जातो, त्यानंतर 9ने भाग जातो, 9ने गेल्यानंतर पुढे जातो 15ने भाग जातो आणि 45ने भाग जातो. मग या ठिकाणी सामायिक विभाजक जर आपण बघितले तर सामायिक विभाजक पहा, सामायिक विभाजक जे आहेत ते कोणकोणते आहेत, तर सामायिक विभाजक आहेत या ठिकाणी 1 आहे, इथं आला, इथं पण आला, 3 आहे, इथं पण, इथं पण आहे, 5 आहे, त्यानंतर 15 आहे, 15, ओके 15 आहे. तर मग सामायिक विभाजकामध्ये 1, 3, 5 आणि 15, म्हणजे या ठिकाणी या दोन संख्यांमध्ये सामायिक विभाजक जास्त आहेत. आपल्याला फक्त कोणती संख्या पाहिजे, 1 ही संख्या सामायिक विभाजक असेल तरच त्यांना सहमूळ संख्या म्हणतात. एकापेक्षा जास्त सामायिक विभाजक आले तर त्यांना सहमूळ संख्या म्हणत नाहीत, हे लक्षात घ्या. आता समजा आपण उदाहरण बघू, समजा आपण उदाहरण पाहूया 3 आणि 10. तर 3चे विभाजक पहा 1 व 3 आणि 10 मध्ये पहा विभाजक कोणकोणते आहेत, 1, 2, 5 आणि 10. मग सामायिक विभाजक इथं 1 आलेला आहे, सामायिक विभाजक 1 आहे, म्हणजे या कोणत्या संख्या आहेत, तर या आहेत सहमूळ संख्या. आलं ध्यानात तुमच्या? त्यानंतर अजून एक उदाहरण समजण्यासाठी घेऊया. समजा 12 घ्या, 12चे विभाजक आपण जर बघितले तर 1 आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे, 6 आहे आणि 12 आहे. त्यानंतर 18 घ्या, 18चे विभाजक कोणकोणते आहेत, 1 आहे, 2ने भाग जातो, 3ने जातो, 6ने जातो, 9ने जातो आणि शेवटी 18ने भाग जातो. मग सामायिक विभाजक काय आहे, तर या ठिकाणी सामायिक विभाजक जे आहेत, सामायिक विभाजक या ठिकाणी नोंद करा, 1 आहे, 2 आहे, 3 आहे आणि 6 आहे. मग एकापेक्षा जास्त सामायिक विभाजक आले, आपल्याला फक्त एक हा सामायिक विभाजक असेल तरच सहमूळ संख्या म्हणतात. आता 12 आणि 18 या सहमूळ संख्या होतील का? नाही, कारण यांच्या सामायिक विभाजकामध्ये जास्त संख्या आहे. आपल्याला फक्त एक ही सामायिक विभाजक असली पाहिजे. जसं की इथं आपण बघितलं, हे उदाहरण पाहिलं आपण, इथं बघा 11 आणि 15चं सामायिक विभाजक या ठिकाणी आपल्याला 1 आढळला, म्हणून या काय आहे, या सहमूळ संख्या आहेत. 20 27 सहमूळ संख्या आहे. त्यानंतर इथं 3 आणि 10 सहमूळ संख्या आहेत, पण 12 18 किंवा 30 आणि 45 या सहमूळ संख्या नाहीत. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण जोडमूळ संख्या आणि सहमूळ संख्या या काय असतात याचा आपण अभ्यास केलेला आहे. याला सगळं व्यवस्थित समजावून घ्यायचं आहे, एका वहीमध्ये याला लिहून काढायचं आहे आणि या दोन्ही व्याख्या पाठ करायच्या. सोबत 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या पाठ करायच्या आहेत. आणि या अगोदरचे व्हिडिओ, आता व्हिडिओ जर तुम्ही कंटिन्यू बघितले, पालकांना एक रिक्वेस्ट असेल की एक व्हिडिओ दाखवून विद्यार्थ्याची तयारी होणार नाहीये. तुम्हाला काय करणं आहे, पहिल्या व्हिडिओपासून ते म्हणजे येणारे सलग व्हिडिओ तुम्ही जर विद्यार्थ्यांना रोज दाखवत गेले, थोडंफार त्यांच्याजवळ बसून तुम्ही त्यांना ह्या गोष्टी समजावून सांगत गेले तर त्यांना अधिक चांगल्या प्रकारे कळणार आहे. तुमची मदतसुद्धा त्यांना लागणार आहे. आता या ठिकाणी लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हे आपलं चॅनल आहे Dnyandeep Classes Ambad, हे यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूबवर या नावानं तुम्ही चॅनल सर्च करा आणि चॅनलला सबस्क्राईब यासाठी करा की येणारे व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट त्याची नोटिफिकेशन मी व्हिडिओ टाकला की तुमच्यापर्यंत येणार आहे. त्यानंतर प्ले स्टोअरवर गेले तर माय कोर्स नावाचं ॲप आहे आणि या ॲपवर सुद्धा आपले हे व्हिडिओ तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअप म्हणजे हे काहीच समजत नसेल, लक्षात येत नसेल तर आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे 9421651122 या नंबरने. या नंबरला तुम्ही तुमचं नाव, गाव, कुठून आहात हे पाठवायचं आहे, कोणत्या गावावरून आहात आणि तुमच्या विद्यार्थ्याचं नाव तुम्ही पाठवायचं आहे. मग तुम्हाला व्हॉट्सअपला त्या ठिकाणी ग्रुपला जॉईन केलं जाईल आणि त्यावरून तुम्हाला या चॅनलच्या लिंक्स आणि त्या आपल्या ॲपच्या सुद्धा लिंक्स त्या ठिकाणी काय केल्या जाणार आहे, प्रोव्हाइड केल्या जाणार आहे, पुरवल्या जाणार आहे. तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.